नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीजवळ ही वस्तू असायलाच पाहिजे. चला तर मग बघूया काय करायचं आहे. तर तर एक पेपर घेऊन ताटाच्या आकाराचा इथे गोल कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा एक छोटासा पेपर घेऊन तिथे पानाचा आकार देऊन तो कट करून घ्यायचा आहे. आता हा पानाचा आकार तुम्हाला जेवढा पाहिजे असेल त्या आवडीनुसार कट करायचा. नंतर एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याच्यावर हे असं मार्किंग करून घेतलेलं आहे गोल सर्कल, आणि तिथे हे जो हा जो पानाचा आकार होता पेपर तो ठेवून हे असं मार्किंग करून घेतलेलं आहे. दाखवल्याप्रमाणे संपूर्ण हा जो गोल आहे तिथे त्या गोलाच्या आजूबाजूला इथे पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे मी इथे संपूर्ण आकार इथे देऊन घेतलेला आहे मापात. आणि नंतर आता हे एक दुसरं अस्तरचं कापड घ्यायचं आहे, त्याच्यावर हे असं ठेवायचं आहे आणि इथे शिलाई घ्यायची आहे. खालची जी बाजू आहे मेन फॅब्रिकची ती सरळ बाजू आहे, ह्या उलट बाजूवर आपण इथे शिलाई घेत आहोत. जसा आकार आहे त्याप्रमाणे इथे शिलाई घ्यायची आहे आणि जिथे कॉर्नर येतील तिथे कपडा सुईत अडकवायचा आणि मग कपडा फिरून शिलाई घ्यायची. ह्याप्रमाणे संपूर्ण आकारावर शिलाई घ्यायची. आता इथे कॉर्नर आलेला आहे म्हणून इथे सुई कपड्यात अडकवायची, कपडा फिरवायचा आणि मग ही अशी शिलाई घ्यायची आहे आकाराप्रमाणे. आता इथे संपूर्ण पानाच्या आकारावर इथे शिलाई घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे मार्किंग केलेलं असतं म्हणून हे शिलाई घ्यायला अगदी सोपं जातं, पण शिलाई घेताना आकार बदलू द्यायचा नाही. जसा आकार आहे त्याप्रमाणेच इथे शिलाई घ्यायची आणि कॉर्नर आलं की कॉर्नरमध्ये सुई कपड्यात अडकून कपडा फिरून मग ही अशी शिलाई घ्यायची आहे. ही शिलाई घेताना दोन्ही कापडाला आधी पिनअप करून ठेवा, नाहीतर ते सरकणार आहे म्हणून. आणि नंतर मग आता हे आकाराप्रमाणे कट करायचं आहे. कट करताना लक्षात ठेवायचं आहे, जी शिलाई मारलेली आहे आपण आकाराप्रमाणे त्या शिलाईच्या बाहेर पाव इंच मार्जिन राहील ह्याप्रमाणे हे असं कट करायचं आहे. अगदी जवळून कट करायचं नाही, शिलाईच्या अगदी जवळून कट करायचं नाही, पाव इंच मार्जिन ठेवून हे कट करायचं आहे. आणि महत्त्वाचं आता इथे जे कॉर्नर आलेले आहेत तिथे कट द्यायला विसरायचं नाही. दाखवल्याप्रमाणे हे असे कट द्यायचे आहेत आणि संपूर्ण आकाराला सुद्धा पानाच्या आकारांना इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे हे असे कट द्यायचे आहेत कॉर्नरलाही आणि पानाच्या वरती आकाराला सुद्धा छोटे छोटे कट हे शिलाईवर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता इथे सेंटर काढून फक्त अस्तरच्या कापडाला इथे सेंटरमध्ये कट द्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे इथे हा असा कट दिल्यानंतर आता इथून हे जे मेन फॅब्रिकचं कापड आहे ते बाहेर काढायचं आहे.
आणि मग नंतर हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता मी हे व्यवस्थित सेट करते, तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. आता इथे जे टोक असतील ते टोक बाहेर काढण्यासाठी एखादी टोकदार वस्तू घ्यायची लांब आणि त्याच्या मदतीने हे टोक असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे हे असं करायचं आहे. नंतर मग व्यवस्थित हे कपडा सेट करून याच्यावर दापटीप घ्यायची आहे किंवा इस्त्री फिरवून घ्यायची आहे. हे असे व्यवस्थित टोक बाहेर काढायचे आहेत एखाद्या टोकदार म टोकदार वस्तूच्या मदतीने. आणि मग याच्यावर इस्त्री फिरवून घ्या आणि मग दापटीप द्यायची असेल तर दापटीप घेऊ शकतात. आणि इथे जे आपण कट केलेलं होतं ते सुई धाग्याने शिवून घ्यायचं आहे. आता मी इथे दापटीप देऊन घेतलेली आहे आणि ते खालचा जो कापड कट केलेला होता तो शिवून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुमचा हा ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. आता याला डेकोरेट जर करायचं असेल तर इथे मी वाटीच्या आकाराचे दोन सर्कल कट करून घेतलेले आहेत वेगवेगळ्या रंगाच्या कापडाचे आणि इथे हे असे दाखवल्याप्रमाणे गोलाकार शिलाई घेतलेली आहे. हे दोन्ही कापड ठेवताना दोन्ही ज्या कापडाच्या सरळ बाजू आहेत ते एकमेकांसमोर राहतील ह्याप्रमाणे ठेवायचं आणि मग आकाराप्रमाणे शिलाई घ्यायची आहे. साईडला फक्त पाव इंच मार्जिन ठेवायचं आहे, अगदी कडेवर शिलाई घ्यायची नाही आहे. पाव इंच मार्जिन ठेवून इथे शिलाई घ्यायची आणि मग जे आपण मार्जिन ठेवलेलं होतं तिथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. कट दिल्यानंतर इथे सुद्धा एका कापडाला असा छोटासा कट द्यायचा आहे आणि मग तिथून कापड बाहेर काढायचं आहे आणि व्यवस्थित हे सेट करून घ्यायचं आहे. सेट करून झाल्यानंतर जिथे आपण कट दिला होता तिथे सुई धाग्याच्या मदतीने शिवून घ्यायचं आहे. आता इथे कट दिलेला होता तिथे सुई धाग्याच्या मदतीने शिवून घ्यायचं आहे इथे आणि मग हे असं इथे आधी शिवून घ्यायचं आहे सुई धाग्याच्या मदतीने. आणि त्याच्यानंतर पुन्हा सेंटरमध्ये हे अशी घडी घातल्यानंतर खाली तिरकस इथे शिलाई द्यायची आहे अगदी कॉर्नरला इथे आणि मग हे असं ओपन करून हे असं फूल तयार करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर इस्त्री फिरवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी हे सहा फुलं तयार करून घेतले आहेत. त्याच्यानंतर हा जो रुमाल होता त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि तिथे हे व्यवस्थित सेट करून जोडायचे आहेत. जोडण्याच्या आधी तुम्ही हे सुई धाग्याने सुद्धा शिवून घेऊ शकतात, म्हणजे ते सरकणार नाही, किंवा पिनअप करून घ्यायचं. प्रत्येक फुला पिनअप करायचं आहे आणि मग हे असं शिवून घेऊ शकतात. आता हे असं शिवून झाल्यानंतर दाखवल्याप्रमाणे हे असं शिवून झाल्यानंतर मध्ये छोटासा पॅच लावू शकतात किंवा मणीसुद्धा इथे अटॅच करू शकतात सुई धाग्याच्या मदतीने. मी इथे मणी जोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता हे जे फुलं ओपन आहेत तिथे पॅक करण्यासाठी हे असं सुई धाग्याच्याच मदतीने दोन चार टाके टाकायचे आहेत प्रत्येक फुलाला. हे असं शिवून घेतलेलं आहे. असा हा तुमचा ताटावरचा सुंदर असा रुमाल तयार झालेला आहे. ह्या वटसावित्री पौर्णिमाला नक्की करून बघा आणि ह्या रुमालासाठी एक लाईक नक्की.